बहुप्रतीक्षित मुंबई सोलापूर विमान सेवेला जे आहे ते आज सुरुवात होत आहे. आपण सध्या आहोत सोलापूर विमानतळावर. आताच केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं सोलापूर विमानतळावर जे आहे ते आगमन झालेलं आहे आणि विमानतळ परिसरात आपण जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे ती जमायला सुरुवात झालेली आहे आणि हलगीचा नाद असेल त्याचबरोबर हलगीचा नाद फटाके त्याचबरोबर मोठ्या आतिषबाजीने या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या उत्साहात सध्या सोलापूर विमानतळावर दाखल होत असतानाचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एक चॉपर देखील या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि काही वेळातच या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाखल होणार आहेत. त्यानंतर हा कार्यक्रम जो आहे तो आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं सोलापूर विमानतळावर जे आहे ते आगमन झालेलं आहे आणि अवघ्या काही मिनिटातच मुख्यमंत्री यांचं देखील आगमन या ठिकाणी होईल आणि आजचा हा, हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.